नमस्कार मित्रांनो, हा ब्लॉग बनवायचं कारण की आज मी नर्मदा परिक्रमेसाठी प्रस्थान करत आहे. आज संध्याकाळी 3 तारखेला पुणा स्टेशन ते खांडवा ट्रेन आहे. मी आज नर्मदा परिक्रमेसाठी निघणार आहे. तर नर्मदा परिक्रमेसाठी जे जे सामान किंवा जे साहित्य आपल्याला अगोदर लागतं, साहित्य मी तुमच्यासमोर आता दाखवणार आहे. हे मी तुम्हाला सगळं एक एक करून दाखवतो, जेणेकरून ज्यांना पुढं कुणाला परिक्रमा करायची असेल त्यासाठी ज्यांना काही अडचण नाही यावी, यात्रा त्यांची सोयीस्कर व्हावी यासाठी. आता सर्वप्रथम आपण ही बॅग घेतलेली आहे. ही बॅग आहे 100 लिटरची. त्याच्यासंग आपल्याकडे 2 ॲडॅप्टर चार्जर आहे. त्यानंतर ही एक कॅप घेतलेली आहे, कॅप्टन कॅप. त्याच्यानंतर ही भांडी आपल्याला जेवणासाठी लागतात, हा ग्लास, हे कमंडलू. त्याच्यानंतर <clears throat> हे तर मित्रांनो सामान असं आहे. सर्वप्रथम आपल्याला लागते बॅग, ट्रॅकिंग बॅगसारखी. ही आहे 100 लिटरची. त्याच्या संगत हे 2 चार्जर आहेत. एक आपण कॅप घेतलेली आहे त्यासाठी. त्यानंतर आपल्याला जेवणासाठी ताट आणि ग्लास, पाणी, चहा पिण्यासाठी. त्यानंतर हे अशी एक 1.5 लिटरची कमंडलू घ्यायला लागते आपल्याला. त्यानंतर हे आहे ते आपलं वाती घेतलेलं आहे तुपात भिजवून. त्याच्यानंतर एक वही आणि पेन. हे आपलं पूजेचं सामान, हे आपले पूजेचं सामान, मेडिसिन ठेवायचे बॉक्स, हे आपले मेडिसिन घेतलेले आहे, बँडेज, हे सगळं बाकीच्या गोळ्या बिळ्या ज्या लागतात त्या डॉक्टरकडनं रेफर करून. त्याच्यानंतर आपण घेतलेलं आहे थंडीसाठी हे हँडग्लोव्ज, ही पॉवर बँक, ही बॅटरी, ही सगळी चार्जिंगवरची आहे. त्यानंतर हे आपलं अजून मेडिसिन किट आहे. त्याच्यानंतर आपण घेतले आहे हे आपल्याला भगवश कापड मफलर म्हणून कामाला येण्यासाठी. ही एक मंकी कॅप आहे, ही एक साधी कॅप आहे. त्यानंतर एक नी कॅप आहे. त्याच्यानंतर ही आपली कॅप्टन कॅप आहे, जीवनात घालता येते. त्याच्यानंतर हे दोन आपण घेतलेले आहे लक्सपुदीसारखे आतलं घालायचं, गरम राहतं ज्याने अंग. हे 2 बनियान आहेत, हे 2 श्वेत शर्ट आहेत, हे 2 आपले धोतर आहेत आणि हे आपलं स्वेटर आहे. हे असं सगळं नर्मदा परिक्रमेला.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा.
प्रसन्न वदने.